Panvel मध्ये मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी डान्स बार फोडला. Panvel मधील नाईट रायडर्स डान्स बारची मनसेकडून तोडफोड करण्यात आली. राज ठाकरेंनी रायगडमधील डान्स बारचा मुद्दा उपस्थित केल्यावर मनसैनिक आक्रमक झालेत. शिवरायांच्या पावन रायगडमध्ये सर्वाधिक डान्स बार कसे? शेकापच्या कालच्या मेळाव्यातून राज ठाकरेंनी सरकारला हा सवाल विचारला होता. राज ठाकरेंनी मुद्दा उपस्थित केल्यानंतर त्याच रात्री अवघ्या काही तासात मनसैनिकांनी डान्स बार फोडला. डान्स बार विरोधात Panvel चे शहर अध्यक्ष योगेश चिले आक्रमक झाले. मनसैनिकांनी तोडफोड केली.
काल राजसाहेब आहेत ते Panvel मध्ये गेलेले होते आणि रात्री आहे ती डान्स बारची आहे ती तोडफोड झालेली आहे.
मला असं वाटतं, राजसाहेब नेहमी वेगवेगळ्या भाषणामधून वेगवेगळे मुद्दे मांडत असतात आणि त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र सैनिक रस्त्यावर करत असतात. जो जे वक्तव्य साहेबांनी काल केलं त्याची प्रतिक्रिया आपल्याला रस्त्यावर दिसली.
पूर्णपणे लेडीज बार तर महाराष्ट्रामध्ये बंदच आहेत. स्वर्गीय आर आर पाटील साहेब गृहमंत्री असताना विधिमंडळानं एक मतानं एक मुखानं हा निर्णय महाराष्ट्र विधानसभेमध्ये केला होता की महाराष्ट्रामध्ये लेडीज बार बंदी आहे. तदनंतरच्या काळामध्ये नियमातल्या कायद्यातल्या काही पळवाटा गाठून काही रेस्टॉरंट्स अँड परमिट रूम बारनी ऑर्केस्ट्रा नावाखाली लायसन्स घेतले की येणाऱ्या तिथं जे कस्टमर असतात किंवा जे ग्राहक असतात जेवायला वगैरे आलेले बारमध्ये, त्यांचं मनोरंजन करण्यासाठी गाण्यांचा कार्यक्रम असावा आणि त्या गाण्यांच्या कार्यक्रमाच्या ऑर्केस्ट्रा बारच्या नावाखाली अशी काही कृत्य करणारे काही बार परमिट रूम बार आहेत आणि त्याच्यावरती ही कारवाई शंभर टक्के झाली पाहिजे.